पत्नीच्या अनैतिक संबंधांच्या संशयावरून संतापलेल्या पतीनं लोखंडी पाईपनं डोक्यात पाठीमागे जोरात वार करून पत्नी समक्ष पंचावन्न वर्षीय व्यक्तीचा खून केलाय. ही घटना मंगळवार दिनांक सत्तावीस रोजी संध्याकाळी साडेसातच्या सुमारास शिरभावी, तालुका सांगोला येथे फॉरेस्ट रोडवर घडली आहे. मात्र ही घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली आहे. गजेंद्र विश्वनाथ शिंदे असं खून झालेल्या इसमाचं नाव आहे. याबाबत मृताचा मुलगा सौरभ गजेंद्र शिंदे यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी सागर किसन इंगोले यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान घटनेनंतर आरोपी सागर इंगोले हा पत्नीसह कारमधून पसार झाला होता. मात्र पोलिसांनी आरोपीस अवघ्या बारा तासाच्या आत पंढरपूरजवळ ताब्यात घेतलंय.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन, प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.